पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात गेली काही वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती संयुक्तपणे साजरी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी भारत देशाचे सुप्रसिद्ध कायदेतज्ञ व पद्मश्री सन्मान प्राप्त ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे व्याख्यान आयोजित केलेले होते. तसेच नगर येथील व्याख्यात्या अनुरिता झगडे यांचेही व्याख्यान झाले. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिरूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये पार पडला. यावेळी प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल, न्यायाधीश सोनकांबळे साहेब व न्यायाधीश वाकडीकर साहेब, उद्योजक रामभाऊ जगदाळे, कुरुंद आश्रम शाळेचे अध्यक्ष रमेश गायकवाड, शिरूर कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष परेश थोरात, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र ढोबळे, संयुक्त जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व माजी नगरसेवक विनोद भालेराव, तसेच समितीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर व श्रोते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांशी संवाद साधत त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
की आपल्याला माहिती असेल की आपल्या देशामध्ये प्रत्येक पन्नास किलोमीटर नंतर भाषेचा टोन बदलतो. जिल्ह्यातून जिल्हा बदलला की भाषाचे वेगवेगळे हुंकार ऐकू येतात. राज्य बदललं की भाषा बदलते आणि वेगवेगळ्या भाषेंचे असलेले वेगवेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्माचे लोक या आपल्या देशात एकत्र नांदत असतील, लोकशाही प्रबळ होत असेल तर त्याला प्रमुख कारण म्हणजे आपलं भारतीय संविधान आणि या संविधानचे पालक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. याचा अनुभव मी ज्यावेळेला अजमल कसाबला फाशी दिली गेली त्याच्यानंतर मी ज्यावेळेला भारत सरकारचं आमचं चौघांचं शिष्टमंडळ पाकिस्तानला गेलो होतो, आम्ही जवळजवळ आठ दिवस होतो आणि या आठ दिवसामध्ये पाकिस्तानतर्फे काय पुरावा दहशतवाद्यांच्या विरुद्ध ज्यांनी कट रचला त्यांच्या विरुद्धचा पुरावा विश्लेषण चाचपणी करण्याकरता भारत सरकारने आमचं चौघांचं अधिकृत शिष्टमंडळ पाठवलं होतं. आम्ही इस्लामाबादला आठ दिवस होतो आणि आठव्या दिवशी ज्या वेळेला आम्ही पाकिस्तानच्या अटर्नी जनरलला भेटायला गेलो पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टातून, तर अटर्नी जनरलला भेटल्यानंतर पहिला प्रश्न जर आम्हाला सांगितला असेल, उपस्थित केला असेल की निकम, आम्हाला आश्चर्य हे वाटतं की तुमच्या देशामध्ये वेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्माचे, वेगळ्या भाषेचे लोक एकत्र नांदतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात, निवडणुकीपुरता फक्त मतभेद असतात, परंतु देशावरती काही बाका प्रसंग कोसळला तर सगळे लोक एकत्र होतात, याचं गुपित काय? आता अटर्नी जनरलला हा प्रश्न विचारणं त्याला मी म्हटलं की याला एकच कारण आहे की आमच्या देशाचं संविधान असं आहे की हे संविधान मनात कुणी आणलं विचार तरी हे संविधान बदलू शकत नाही, अशा या संविधानाची आमची रचना आहे आणि हे संविधान आम्हाला लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं प्रमुख कारण आहे.
आज शिरूर या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञ अ, पद्मश्री उज्ज्वल निकम साहेब या ठिकाणी आहेत. संविधान या विषयावरती त्यांनी अगदी थोडक्यात अ, परंतु अतिशय मार्मिक अ, आपल्याला सांगितलं. सर, काय सांगाल आपल्या संविधानाबद्दल? तुम्ही जगभर आणि आज जे चाललंय संविधान बचाव, काय काय सांगाल आपण?
जगातील जे काही संविधान आहेत त्यातील आपल्या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या कल्पकतेने लिहिलं आहे त्यामुळे या देशामध्ये कधीही लोकशाही नांदणार नाही असं कोणीच म्हणू शकत नाही. याला कारण असं आहे की आपल्या ह्या संविधानाने वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या धर्माच्या, वेगवेगळ्या भाषेच्या लोकांना एकत्रित ठेवण्याचं काम आपलं हे संविधान करणार आहे. या संविधानामध्ये काळानुसार काही दुरुस्त्या सुचवल्या जातील, परंतु संविधानाचा ढाचा हा कधीही बदलला जाणार नाही असं वेळोवेळी सरकारने देखील स्पष्ट केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या देशातील कुठलाही पक्ष, कोणतीही सरकार येऊ, परंतु संविधान हे आपलं सर्वोत्कृष्ट संविधान राहील, ज्यामुळे या देशाची लोकशाही ही कायम बळकट राहील.
संयुक्त अ, उत्सव समितीने, जयंती उत्सव समितीने या ठिकाणी अतिशय उत- अ, चांगला असा क- उपक्रम राबवलाय. भाऊ, काय सांगाल आपण अ, या सगळ्या कार्यक्रमाबद्दल?
हा आजचा प्रोग्राम इथे दरवर्षीच आपण आज बाबा आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जन्मजयंती आपण साजरी करताना आपल्याला अतिशय आनंद होत आहे की ज्यांनी भारताचं संविधान, भारताची घटना ही ज्यांनी आपल्याला लिहिली आणि एक भारताचा आदर्श ज्या ज्या व्यक्तिमत्वाने आपल्याला घडवून दिलं आणि त्यांचं जयंती मानवायला आपल्याला तितक्याच अभिमानाची आपली गोष्ट. आणि शिरूरमध्ये आपल्यामध्ये आपण कुठलीही जयंती असो, कुठलाही उत्सव असो, आपल्या घरचा उत्सव आहे असं आपण मानतो शिरूरमध्ये. आणि बाबासाहेब आंबेडकर हे एक आदर्श व्यक्तिमत्व होऊन गेलं. त्यांचा आदर्श हे आपल्या शिरूर शहरासाठीच नाही तर पूर्ण भारतामध्ये असं प्रसिद्ध आहे. त्या निमित्ताने आज अं, झगडे मॅडम या ठिकाणी आले आणि त्यांनी बाबासाहेबांनी त्या स्त्रियांवर त्यांनी जे प्रबोधन केलं होतं, त्यांनी त्यांच्या व्याख्यानातनं आपल्याला शिरूर शहराला अशी चांगली माहिती त्यांनी करून दिली. आपल्याला बरी माहिती असते पण पूर्ण आपल्याला ती माहिती नसते, अर्धवट माहिती असते. मला वाटतं मॅडमनी जवळजवळ एक ते सव्वा तास खूप चांगलं असं त्यांनी प्रबोधन या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे आपले पद्मश्री नि निकम साहेब हे आवर्जून आज या कार्यक्रमाला आपल्याला शिरूर शहरासाठी आपल्याला इथे लाभले आणि त्यांचे विचार हे आपल्याला शिरूर शहरावासियांना आपल्याला ऐकायला मिळेल याचा सार्थ अभिमान आपण शिरूरवासियांना आहेत. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, अनुरिता झगडे मॅडम यांनी सुद्धा अतिशय अ, चांगलं एक तासभर व्याख्यान दिलं. मॅडम, आपण अतिशय सुंदर शिकवलं, शिक्षकांनी कसं वागायचं, मुलांनी कसं वागायचं. आपण काय सांगाल आज जयंती समारंभात?
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या अ, शिरूर अ, जयंती उत्सव समिती अ, यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनी जे व्याख्यानं त्यांनी आयोजित केले होते हे खरोखर एकदम छान होते. आणि त्यामध्ये पण निकम सरांचं जे व्याख्यान होतं एक अ, माहितीपूर्ण होतं आणि अ, याच्यामध्ये खरोखर आता समाज परिवर्तनाची गरज तयार झालेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते संविधानाचे जे त्यांनी सांगितलं आहे की स्त्रियांचे अधिकार हे खरोखर आता सर्व स्त्रियांना माहीत होऊ लागलेले आहेत आणि सगळीकडे जागरूकता आलेली आहे. आणि मला वाटतं आपला जो समाज परिवर्तनाचं जे अ, अ, हे आहे म्हणजे प्रवाह आहे हा आता सुरू झालेला आहे. आणि खरोखर आम्हाला जे बाबासाहेबांनी अधिकार दिलेले आहेत त्याचा आम्ही इथून पुढे नक्कीच अभ्यास करू आणि आमच्या जीवनामध्ये बाबासाहेबांचे जे आम- आम्हाला मिळालेले अधिकार आहेत ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बाबासाहेबांनी जे अधिकार दिलेत त्यांचा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करू असं त्यांनी सांगितलं. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभाग संपादक, शिरूर.